इकडे आला. हाय. अय्या, आला आपल्याकडे. हाय. हाय, हॅलो, मी Sneha Deshpande. Welcome back to my channel. तर आज आहे मंडे आणि वाजले आहेत सकाळचे सव्वा सहा. श्रीजाचे समर वेकेशन चालू आहेत आणि तर मी आणि श्रीजा चाललो आहोत झूसाठी. तर सकाळी लवकर जायचं कारण आहे सन एक्सपोजर कमी होण्यासाठी आणि जितकं मी ऐकलं आहे की सकाळीच ॲनिमल्स खूप ॲक्टिव्ह असतात, प्लस गर्दी पण कमी असते. तर आजचं झूचं तिकीट आम्हाला फक्त सहा डॉलर पर पर्सन पडलं आहे, कारण आज आहे सिक्स ओ टू. हे एरिझोनामध्येच त्यांचं होम ग्राउंड सेलिब्रेशन आहे, होम ग्राउंड सेलिब्रेशन आहे सॉरी, जिथे त्या दिवशी काही अट्रॅक्शन सहा डॉलरमध्ये तुम्ही बघू शकता. तर चला तर मग जाऊया. आणि काल इकडे बऱ्यापैकी पाऊस पडल्यामुळे आजचं वेदर परफेक्ट आहे झूसाठी, कारण जूनमध्ये एरिझोना म्हणजे एक्स्ट्रीम हीट असते. आणि इकडे मेन एंट्रन्सलाच एक ब्रिज आहे जे डोनर ब्रिक्सने बनवलं आहे. तुम्हाला खाली डोनरची नावं दिसत असतील. तर हे दहा हजार ब्रिक्सनी बनवलेलं ब्रिज आहे. Six zero two day. Hi, कुठे चाललीस तू आज?
Hi. Zoo.
आणि तुझ्याचे काय चालू आहेत आता?
Swimming class.
Swimming class पण चालू होणार आहे आणि आज आपलं काय वेकेशन्स पण आहेत ना, चालू झालेत आपल्या स्कूलमध्ये.
Yes.
Yes, आणि तू काय आणलंस बघू हातात काय तुझ्या?
Bubble bond.
हे डिझनीलँडमध्ये श्रीजाने वापरलेलं ते सेम ती घेऊन आलेली आहे आज.
Camels are living in desert.
In desert, correct. हा बघ इथे पण आहे. हे बघ इकडे इकडे ये श्रीजा, कम here. हा ते बघ ती मुलगी कशी करते कॅमल राईड. तुला करायचंय camel ride? You want to sit on camel? No? Why? They are what?
Bumpy.
Bumpy?
Yeah.
You're not liking the sound they're making. Very beautiful. You're not liking the sound they're making. Very beautiful.
सगळ्यांना नंबर लावलाय, बघितलं श्रीजू पायाला? सगळ्यांच्या पायाला एक नंबर लावलाय, स्टिकर सारखं काहीतरी चिटकवून. आला. हाय, अय्या आला आपल्याकडे. हाय. <laughs> नाही, तो बघितलं, धावत धावत आला आपल्याकडे. हो, परत आला. नाही नाही गेला.
Audio check if you can hear me well. Just a couple thumbs up.
आता आम्ही बसलो आहोत safari क्रुझरमध्ये, जी एक Guided tram tour आहे, ज्यात तुम्हाला information पण दिली जाते.
Um, too loud or too quiet, please, please, please let me know. All right, I see a couple thumbs up. So it is now eight forty-five, so our safari adventure is ready to get
आणि ही राईड आहे twenty five to thirty मिनिट्सची ride असते. म्हणजे लहान मुलं असतील आणि त्यांना चालायला कंटाळा आला असेल किंवा अ, आजी आजोबा असतील, त्यांच्यासाठी ही राईड परफेक्ट आहे.
So we are gonna start talking about our right-hand side. This is known as Superland. This is our largest habitat here at the Phoenix Zoo. We do have a variety of animals out there, believe it or not, even though it is looking a little barren at the moment.
Excited.
But this is our largest habitat here at the Phoenix Zoo at about four and a half acres. We are coming up on some of our Thomson's gazelles. So just to this left awning, right slope falling
I think it's not.
They use those big fangs to grab at the throat of their prey. And when it's closed, they have just enough space for the neck and the windpipe. And they hold it still so that it suffocates and dies.
तर झू मध्ये आम्हाला एक एंट्रन्सला एक फोटो काढलेले होते आमचे आणि त्याच्यानंतर त्यांनी एक सुविनियर व्हिडिओ पण आम्हाला दिलेला आहे. तो व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला दाखवेन, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
इथे बऱ्याच ठिकाणी असे मिस्टिंग फॅन्स इन्स्टॉल केलेले तुम्हाला दिसतील, कारण समरमध्ये या फॅनचा खूप यूज होतो गेस्ट आणि ॲनिमलसाठी. तर असा होता आमचा हा दिवस फिनिक्स Zoo मध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.